वर्ष झाले सर तुम्ही आपल्या आरोग्य फॅमिलीमध्ये आलेले आहात.
हो सर.
सर या एक वर्षामध्ये अ, किती फॅट लॉस केलाय सर?
एक वर्षामध्ये माझा सोळा किलो फॅट लॉस झाला सर.
वाव, जबरदस्त. म्हणजे हा सोळा केजीचा फॅट लॉस सुरुवातीच्या किती महिन्यांमध्ये आला?
येस. सुरुवातीच्या तीन महिन्यामध्ये आला सर.
यस यस आणि तिथून पुढे तुम्ही तुमचं जे रिझल्ट आहे तो सातत्यानं टिकून आहात.
हो, येस सर.
तर मग अ, एक वर्षापूर्वीच लाईफ आणि आजचं लाईफ यामध्ये काय वाटतंय सर तुम्हाला? काय सांगाल तुम्ही आमच्या सर्व पार्टिसिपेंटला?
खूप जमीन आसमान जमीन आसमानचा फरक आहे. एक वर्षाखाली सर माझा श्वासोश्वास शंभर टक्के बंद होऊ लागला. सर जर खाशी वगैरे आली तर श्वासोश्वास बंदच होत होता कायमचा, असं पाच मिनिटं चार असं थोडं.
हा.
तर मग कालांतराने मी प्रत्येक डॉक्टराकडे दाखवलं, पण ते काही रिझल्ट आला नाही. मग आमचे को कोच निरंजन नागरे सर भेटले मला, म्हणले या तुम्ही. मग इथं आल्यानंतर मी व्यायाम करत करत म्हणजे सोळा किलो फॅट लॉस झाल्यानंतर ते सकल संतुलित आहार वगैरे घेतला आणि रेग्युलरमध्ये मी येतो आणि त्यामुळे माझी ठणठण तब्येत आहे सर.
येस, म्हणजे सर जेव्हा तुम्ही रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये आले तेव्हा सर तुम्ही किती वेळ वर्कआउट करू शकत होता? तुम्हाला वाटलं होतं का एक तास मी वर्कआउट करेल म्हणून?
नाही सर, वाटत नव्हतं. अगोदर पाच मिनिटं करत होतो. आणि विशेष सांगायचं म्हणजे सर, मला गळ्याचं ऑपरेशन सांगितलं होतं.
चालू कर ना. असा फोन जास्त गरम होत असतो.
हॅलो.
आणि मग आता त्यानंतर तुम्ही परत डॉक्टरकडे गेलात की सर? गेलात की नाही?
नाही, गेलो गेलोच नाही सर.
येस सर, कधी आपल्याला डिसऑर्डर असेल तर आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानं सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, आपल्या मनानं कुठलंही काही करायचं नाही.
हो सर.
येस, कारण आपण
नाही सर, पण ते श्वास सर ते श्वासोश्वास बंद झाला नाही.
येस येस बोला बोला.
परत डॉक्टरकडे गेलो, ते म्हणजे आता नॉर्मल झालं म्हणजे
Yes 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 yes. तर मी सर एक डिस्क्लेमर इथे देऊ इच्छितो की आपण जे हे डेली शेड्यूल आपलं बदलतोय, सर तुम्ही तुमच्या डेली जीवनामध्ये काय बदल केला, काय चेंज केला बरं?
ऑपरेशनची गरज नाही म्हणजे. काही नाही सर, सकल संतुलित आहार आणि दररोज येतो रॉयल फिटनेस फॅमिलीला जॉईन आहे सर मी.
म्हणजे एक वर्ष झालं नियमित वर्कआउट करताय.
कोचचं मार्गदर्शन आमचे. हो, येस सर.
येस सर, तुम्ही आज आपल्या फॅमिलीमधील जे काही नवीन पार्टिसिपेट आहेत त्यांना काय संदेश द्याल सर? तुमच्या पूर्वीचं लाईफ, आजचं लाईफ यातून तुम्हाला जो आलेला अनुभव, त्यातून तुम्ही काय संदेश देऊ इच्छे इच्छिता?
सर खूपच खूपच फरक आहे माझ्यामध्ये तरी. अगोदर जाड वगैरे खूप होते माझे आणि ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होता मला, पण इथं आल्याच्या नंतर ॲसिडिटी पण नाही, गोळी पण नाही. आणि परत माझं ऑपरेशन टळल्या गेलं कायमचंच सर. आणि बाकी हे नियमित यायला पाहिजे व्यायाम करायला आणि कोचचं मार्गदर्शन आणि सकल संतुलित आहार घ्यायला पाहिजे.
येस सर, खूप छान प्रकारे सर आपण सर्वांना संदेश दिलेला आहे.